नगरपरिषद निवडणुकीत भाजपला पराभव दिसत होता म्हणूनच मतमोजणी पुढे ढकलली का, असा संशय महाराष्ट्राच्या जनतेला येतोय. कारण फडणवीस सरकारचा आमदारच म्हणाला की काहीतरी सेटिंग राहून गेली असेल म्हणून निकाल पुढे ढकलला. दुसरा पुरावा आहे की फडणवीस म्हणाले कोणीतरी कोर्टात गेलं म्हणून निवडणुका पुढे ढकलणं योग्य नाही. पण तो कोणीतरी याचिकाकर्ता भाजपचाच निघाला. निखिल वागळे यांनी भाजप आणि निवडणूक आयोग कसं सोलून काढलं ते बघा.
अरे, भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल.
आज आपण बोलणार आहोत निवडणूक आयोगाने घातलेल्या गोंधळाबाबत. अपेक्षेप्रमाणे नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांची मतमोजणी तीन तारखेला, तीन डिसेंबरला, ती आता पुढे गेलेली आहे. ही मतमोजणी आता एकवीस डिसेंबरला होईल. असो, या सगळ्या गोंधळामध्ये एक गंभीर आरोप झालेला आहे. हा गंभीर आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केलेला आहे. ते असं म्हणतात, मंत्रालयातला एक पी ए, पर्सनल असिस्टंट, या आयोगाचा कार्यक्रम ठरवतो का, त्याला त्याप्रमाणे सूचना करतो का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बाळासाहेब थोरात यांनी गंभीर गोष्ट सांगितलेली आहे, गंभीर आरोप केलेला आहे. जर मंत्रालयातला एखादा पर्सनल असिस्टंट किंवा सचिव हा निवडणूक आयोगाचा कार्यक्रम ठरवत असेल, अमुक एका वेळी निवडणुका घ्या, मतदान घ्या, असा दबाव निवडणूक आयोगावर आणत असेल, तर तो कोणाच्या आदेशाने आणतोय? माझा प्रश्न इतकाच आहे की हा जो सचिव आहे तो कोणत्या मंत्र्याचा सचिव आहे? मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातला सचिव आहे का? मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातला पी ए आहे का? याचाही खुलासा बाळासाहेब थोरात यांनी केला पाहिजे. त्यांनी फक्त पी ए असं म्हटलेलं आहे, पण माझा मुद्दा असा आहे की एखाद्या छोट्या मंत्र्याचा सचिव किंवा पी ए असा दबाव आणू शकत नाही. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचा पी ए किंवा त्यांचा एखादा सचिव असा दबाव आणू शकतो. त्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून बाळासाहेब थोरातांनी नाव घेतलं पाहिजे असं म्हणणं आहे. मुद्दा असा आहे की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातला एक पी ए निवडणूक आयोगावर दबाव आणतोय आणि त्यांचे कार्यक्रम ठरवतोय. लक्षात घ्या, निवडणुका पुढे गेल्या गेल्या याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विरोधी पक्षांनी तर केलीच आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण भाजपची ही नाराजी हा कांगावा आहे का, असा प्रश्न विचारण्यासारखी परिस्थिती आहे. याचं कारण असं की नागपूर खंडपीठाने आज जो निकाल दिला मतमोजणी पुढे ढकलण्याचा, या खंडपीठापुढे अनेक अर्जदार होते. त्यापैकी एक अर्जदार हा थेट भारतीय जनता पक्षाचाच होता.
वरोरा इथल्या हनुमान वॉर्डमधला भाजपचा उमेदवार सचिन नागोराव चुटे, या सचिन नागोराव चुटेने हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठापुढे मतमोजणी पुढे ढकलण्यासाठी अर्ज केला होता. माझा देवेंद्र फडणवीसांना सवाल आहे की तुमचाच उमेदवार कोर्टामध्ये जातो, मतमोजणी पुढे ढकलावी असं म्हणतो आणि तुम्ही टीका करता या निर्णयावर, आयोगावर टीका करता, चाललंय काय? आता गंमत बघा, मुख्यमंत्री आयोगावर टीका करतायत, त्यांच्याच पक्षाचा एक उमेदवार कोर्टात जाऊन मतदान पुढे ढकलू पाहतोय. काय प्रकार आहे? भारतीय जनता पक्षामध्ये गोंधळ चाललाय का? आपला उमेदवार कोर्टात जातोय याची माहिती आपण असं मानू मुख्यमंत्र्यांना नसेल, पण रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांना पण नाही की ही भाजपची लबाडी आहे. भाजप अशी लबाडी अनेक वेळा करतं की आपलीच माणसं कोर्टात पाठवायची, आपलीच माणसं कोर्टात पाठवायची आणि मग ती केस उलटी फिरवायची. तसा काही हा प्रकार आहे का? चौकशी केली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, पण कोण चौकशी करणार? आरोप होत राहतील, चौकशी कोणीच करणार नाही. कारण भाजपचा उमेदवार कोर्टात गेला आणि मग मतमोजणी पुढे गेलेली आहे. फडणवीस मात्र निवडणूक आयोगावर टीका करत आहेत. मी तुम्हाला सांगतो, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांच्यामध्ये फरक आहे. आता आपला जो केंद्रीय निवडणूक आयोग आहे तो स्वायत्त असला तरी तो सत्ताधाऱ्यांचा गुलाम झालेला आहे, तो मुद्दा वेगळा. पण राज्य निवडणूक आयोग जरी कागदोपत्री स्वायत्त असला तरी प्रत्येक गोष्टीत त्याला राज्य सरकारवर अवलंबून राहावं लागतं. म्हणजे आता जो दिनेश वाघमारे यांच्या नेतृत्वाखालचा आयोग आहे, ते निवडणूक आयुक्त आहेत, या निवडणूक आयोगाला राज्य सरकारवर, फडणवीस सरकारवर पैशासाठी, मनुष्यबळासाठी अवलंबून राहावं लागतं. सत्ताधाऱ्यांच्या सूचनेनुसारच तो काम करतो हे लक्षात घ्या. काय केलं निवडणूक आयोगाने? निवडणुका पुढे ढकलल्या वगैरे ठीक आहे, पण ज्या तक्रारी येत होत्या त्यासाठी काय केलं? nilesh राणेंची तक्रार होती, आधी पंचवीस लाख रुपये सापडले भाजप कार्यकर्त्याच्या घरी, त्यानंतर त्यांनी एका गाडीतून दीड लाख रुपये सापडले हेही दाखवलं. तक्रार केली त्यांनी, निवडणूक आयोगाने काहीही केलं नाही. अनेक ठिकाणी उमेदवारांना धमक्या मिळाल्या, निवडणूक आयोगाने काही केलं नाही. तेव्हा राज्यातला निवडणूक आयोग हा तुम्ही म्हणा निरुपयोगी, सौम्य शब्द आहे, मी म्हणतो नालायक ठरलेला आहे. लोकशाहीचं, निवडणूक पद्धतीचं रक्षण करण्यासाठी राज्य निवडणूक आयोग नालायक ठरलेला आहे. संतोष बांगर हे आमदार आहेत, तुम्हाला माहिती आहे, कळमनुरीचे.
यांनी मतदान केंद्रामध्ये जाऊन गोंधळ घालायचा प्रयत्न केला. एका महिलेला त्यांनी सांगितलं हे बटन दाब वगैरे, घोषणा दिल्या तिथे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. बुलढाण्यामध्ये आमदार पुन्हा शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी यांच्या मुलाने बोगस मतदान करणाऱ्याला जेव्हा पकडलं होतं तेव्हा त्याला सोडवण्यामध्ये मोठी भूमिका पार पाडली. मालवणमध्ये शिंदे विमानाने उतरले, हेलिकॉप्टरने उतरले, नारायण राणेंच्या घरी गेले. दोन तास ते तिथे होते. चहा प्यायला त्यांनी नारायण राणेंकडे, नंतर आपल्या सभेमध्ये गेले, सभेला त्यांनी संबोधित केलं. पण त्यांच्याबरोबर दोन मोठ्या बॅगा होत्या. या बॅगामध्ये कपडे तर नसतील कारण ते दोन तासात परत गेले. मग या बॅगामध्ये होतं काय? या बॅगामध्ये पैसे असावेत असा संशय आहे. आधी भाजपने पैसे वाटले, आता शिंदेचे लोक पैसे वाटतायत, अशी परिस्थिती आहे, असा संशय घेण्यासारखी जागा आहे. निवडणूक आयोगाने केलं काय? काहीच केलं नाही. म्हणून मी म्हणतो निवडणूक आयोग नालायक आहे. हा निवडणूक आयोग आता म्हणजे तीन तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पुढचे अठरा दिवस सगळ्या ईव्हीएम मशीनचं संरक्षण कसं करणार आहे? त्या कुठे ठेवणार आहे? ईव्हीएम मशीनला धोका निर्माण झाला तर कोण जबाबदार आहे? याचा विचार कोर्टाने केलेला दिसत नाही. निवडणूक आयोगाकडे पुरेसे कर्मचारी नाहीत ही तक्रार कायम केली जाते. हे कर्मचारी त्यांना फडणवीस सरकार देणार आहे का? हा खरा प्रश्न आहे. परीक्षा पुढच्या अठरा दिवसात होणार आहे हे लक्षात घ्या. पुढचे अठरा दिवस अत्यंत कसोटीचे आहेत. जर गुंडगिरी एवढी होते, धमक्या दिल्या जात आहेत, उमेदवार पळवले जात आहेत, तर ईव्हीएम मशीन पळवणं फार मोठी गोष्ट नाही आहे. तेव्हा निवडणूक आयोगाला अतिदक्षता घ्यावी लागेल हे माझं म्हणणं आहे. मी या निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे हे आधीच तुम्हाला सांगितले, आज पुन्हा सांगतो. मतमोजणी व्हायची तेव्हा होईल, पण महायुतीचं प्राबल्य राहील. भारतीय जनता पक्ष हा नंबर एकचा पक्ष राहील हे लक्षात घ्या. नंबर एकचा पक्ष भाज भारतीय जनता पक्ष हा राहील.